नमस्कार, मी यशवंत देव एक कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे आयुष्य म्हणजे काय असतं. आयुष्य आयुष्य म्हणजे तरी नेमकं काय असतं? जन्म आहे, मरण आहे, प्रेम आहे, भांडण आहे, तू आहे आणि मी सुद्धा आहे. सांगा ना दुसरं काय असतं? तुमचं आमचं आयुष्य सेम असतं. तुमचं आमचं आयुष्य सेम असतं. किती मिळालं तरी, किती मिळालं तरी पुरेसं नसतं. तुझ्या माझ्यासाठी तर कायम भांडण असतं. सांगा ना दुसरं काय असतं? तुमचं आमचं आयुष्य सेम असतं. तुमचं आमचं आयुष्य सेम असतं. पैसा असला, पैसा असला तर माया असती, प्रेम असतं. पैसा असला तर माया असती, प्रेम असतं. थकला तुम्ही तर कोण जवळ असतं? सांगा ना दुसरं काय असतं? तुमचं आमचं आयुष्य सेम असतं. आलो तसं, आलो तसं तर प्रत्येकाला जायचं असतं. आलो तसं तर प्रत्येकाला जायचं असतं. पिकलं पान तरी झाडावर कुठं थांबतं? पिकलं पान तरी झाडावर कुठं थांबतं? सांगा ना दुसरं काय असतं? तुमचं आमचं आयुष्य सेम असतं. तुमचं आमचं आयुष्य सेम असतं. असली आपुलकी, असली आपुलकी तर नातं असतं. असली आपुलकी तर नातं असतं. जाताना, जाताना कोणीच कोणासाठी कधी थांबत नसतं. जाताना कोणीच कोणासाठी कधी थांबत नसतं. सांगा ना दुसरं काय असतं? तुमचं आमचं आयुष्य सेम असतं. तुमचं आमचं आयुष्य सेम असतं. धन्यवाद.